पण शिवशाहीमध्ये बलात्कार झाला, त्या शिवशाहीची चावी त्या दत्ता गाडीला कोणी दिली, हा माझा सवाल आहे. नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा Chota pudari घनश्याम रोडे तुमचं सर्वांचं बिग बॉस फेम यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता सध्या एक लाजीरवाणी गोष्ट वाटते की त्या गोष्टीचा धिक्कार करावा आणि जाहीर निषेध तर प्रथमतः मी करतो. Maharashtra च नव्हे तर अख्खा भारत देश हादरलाय संपूर्ण त्या गोष्टीने. कसं आहे मित्रांनो, Pune विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जात होतं, पण आता मला वाटतंय Pune या विद्येचं माहेरघर नव्हे तर Pune हे गुन्हेगारांचं माहेरघर म्हणून ओळखलं जाणार आहे. कारण पुण्यासारखे गुन्हेगार कुठेच राहिले नाही आणि गुन्हेगारच नव्हे तर त्या गुन्हेगारांना पाठिंबा देण्यासारखे राजकीय नेते सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत आहेत, साथ देत आहेत. पोलीस प्रशासन सुद्धा राजकीय नेत्यांच्या दबावाखाली असल्यामुळे पोलीस प्रशासनाला काही करता येत नाही. म्हणजे सरकार त्यांचं, पोलीस प्रशासन त्यांचीच, सर्व आम जनता फक्त त्यांची नाही हे असे. मागच्या आठवड्यात कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी नेत्याचं नाव सांगितलं, गाड्या धडकी सुटला, ट्रॅफिकमध्ये घातली, ट्रॅफिकमधून बाहेर काढली, ॲम्ब्युलन्सला जाऊन देत नव्हता, तरी त्याच्यावर काही झालं नाही. त्याच्यावर दगडफेक झाली, सिग्नल तोडले, काही झालं, सर्वसामान्य जनतेची ओरताण झाली, तरी त्याच्यावर काही झालं नाही. 2 दिवसानंतर गजानन मारणेंचं प्रकरण बाहेर काढलं, बाहेर काढल्याच्या नंतर त्याच्यावर मोका कायदा लागू झाला, तरी त्याच्यावर काही झालं नाही. म्हणजे गुन्हेगारींना कुठंतरी आळा बसवत नाही तरी गुन्हेगार प्रवृत्त करतायत, आळा घालत नाहीत. आणि काल पहाटे तर Maharashtra नव्हे ते भारत हादरला, मी पहिल्याच वाक्यात सांगितलं. कारण शिवशाही बस यासारखं पवित्र नाव नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरून शिवशाहीला शिवशाही बस दिलाय. आणि त्याच swargate जर पहाटे 5:30 वाजता एका 26 वर्षा मुलीवर जर बलात्कार होत असेल तर त्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही. त्याचं नाव म्हणजे कोण, तो Datta Gade, त्याच्यावर 7 गुन्हे दाखल आहेत, पण तरी तो मोकाट रस्त्याने फिरतोय. आणि म्हणून त्याची एवढी हिंमत झाली दत्ता गाडेची की 26 वर्षाच्या मुलीवर त्यांनी बलात्कार केला 5:30 वाजता पहाटे. आणि पोलीस प्रशासनासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे, कारण पोलीस प्रशासन म्हणतंय गुन्हा झाला आम्हाला माहीत नाही, आम्ही तिथं नव्हतो. ती मुलगी बसमध्ये काय करते? एका पोलिसांचा व्हिडिओ आहे, पण मी त्या महिलेचं नाव घेणार नाही की पोलीस प्रत्येक गाड्या चेक करू शकत नाहीत, पोलीस प्रत्येक गाड्या चेक करू शकत नाही. मग सिग्नलला तुम्ही 200-200 रुपयासाठी का रे गरिबांना भांडतात, का गाड्या ओढून धरितात? तिथं तुम्हाला ऑनलाईन आहे आणि इथं 5:30 वाजता एका 26 वर्षाच्या मुलीवर शिवशाहीमध्ये बलात्कार होतोय हे तुम्हाला माहीत नाही? कुठे पोलीस प्रशासन? का पोलीस प्रशासन फक्त मेवा घेते? याचा लाज वाटलं पाहिजे, धिक्कार वाटला पाहिजे. आणि दुसरी टाळी त्या swargate बस स्थानकांसाठी, जिथं स्वारगेटवाली कर्मचारी, आगारवाली कर्मचारी जे हे स्वारगेटवरून 24 तास वाहनं चालू असतात, पण शिवशाहीमध्ये बलात्कार झाला, त्या शिवशाहीची चावी त्या दत्ता गाडीला कोणी दिली? हा माझा सवाल आहे. दत्ता गाडीकडे ती शिवशाहीची चावी आली कशी? आणि आगार काय झोपलं होतं का? swargate स्थानकावरचं आगार काय झोपलं होतं का? तिथं ड्युट्या करीत होतं नावाला, का घरी झोपा काढत होतं का? हे राजकीय हात आहे. गृहमंत्र्यांना मी एकच विनंती करतोय, जास्त काही मला बोलायचं नाही आज, पण दत्ता गाडीला जर 2 दिवसात तुम्ही गाडलं नाही तर घनश्याम दरोडे तुम्हाला ओपन चॅलेंज देतोय. तिसऱ्या दिवशी मुंबईला तुमचा सत्कार करण्यासाठी मी बांगडेचा हार घेऊन येणार म्हणजे येणार. मग मला कोणी रोखा आणि मग मला फरक पडत नाही, कारण गृहमंत्र्याचा सत्कार होणं गरजेचं आहे. प्रशासन प्रशासन नव्हे, पोलीस तुमच्या दबावाखाली काम करतात. हे swargate बस आगारवाले सुद्धा तुमच्या दबावाखाली काम करतात. तुमचं काम आहे तिथं काम बघणं, काय लक्ष देताय तुम्ही? आज एसटीने माणसं सुरक्षित राहू शकत नाही, महिलांवरच का बलात्कार होतात? अहो 19 तारखेला माझ्या राजाची जयंती होऊन गेली, छत्रपती शिवाजी महाराजांची. अहो तेव्हा तर सगळे मावळे झालते, आज कुठून तुमच्यात नराधम जागा झाला हो? हा माझा राजा बाई वाचवणारा होता, बाई नाचवणारा नव्हता. त्या दत्ता गाडीला जर तुम्ही सरकार 2 दिवसात तुम्हाला गाडायला येत नसेल तर दत्ता गाडीला आमच्या हवाल करा, आम्ही गाडू. मागच्या बारीने बी विशाल गवळी 4 दिवसांनी त्याच्यावर गुन्हे दाखल झाले का? लाडकी बहीण योजना. मग लाडकी बहीण योजना तुम्ही देताय, लाडकी बहीण सांभाळण्याची तुमच्यात ताकद नाही. गृहमंत्री सीएम साहेब यांना माझा, उप सीएम साहेब यांना माझा एकच प्रश्न आहे, अजित दादा, Eknath shinde साहेब, Devendra Fadnavis साहेब, आता का शांत बसलाय तुम्ही?
का नाही त्या मुलीला न्याय मिळवून देऊ शकत तुम्ही? हा, का फक्त निवडून यापुरतंच आहे तुमचं काम? माझं एकच काम आहे, याच्यात राजकारण कोणी आणू नका. त्या बिचाऱ्या मुलीला न्याय मिळवून द्या. सर्वसामान्य जनतेने पाठीशी उभं राहा. आणि माझे एकच आवाहन करतोय, ह्या नराधमांना जगण्याचा अधिकार नाही. यांना हाये त्या परिस्थितीत गायड पाहिजे. हे जगावेत म्हणून असा काही नवस नाही. सीएम साहेब, गृहमंत्र्यांना मी त्यांना एकच विनंती करतोय, हा शेवटचा Maharashtra मध्ये बलात्कार असला पाहिजे. या Datta Gade ला जोपर्यंत तुम्ही गाडत नाहीत तोपर्यंत Maharashtra शांत बसणार नाही. कारण हे नराधम जगून फायदा नाही. आणि यांना कोर्टात सुद्धा नेऊ नका, जेलमध्ये सुद्धा टाकू नका, रस्त्यावर फाशी द्या. हे जगावेत म्हणून काही नवस नाही. मी तुम्हाला आव्हान करतोय, तुम्हाला नाही जमलं तर मी मुंबईला येऊन तुम्हाला बांगड्या भरेन, आणि तुम्हाला नसेल जमत तर त्या दत्ता गाडीला माझ्या हवाली करा, Maharashtra च्या हवाली करा. त्या दत्ता गाडीला कसा गाडायचा हे बघतील. अहो तुम्हाला सगळ्यांना लाजा वाटलं पाहिजे हो. 7 गुन्हे दाखल आहेत, मागच त्याला ठोकायला पाहिजे होता. आज एका मुलीची आबरू वाजली असती, आज एका कुटुंबाला स्वाभिमानाने जगता आलं असतं. मागच ठोकला असता. कशाला तसल्या नराधमा ठेवतायत? काय ठेवून, काय देशासाठी, काय गावासाठी, काय Maharashtra साठी त्यांचा फायदा आहे याच्यात? म्हणून म्हणतोय, राजकारण कोणी करू नका, त्याला सुट्टी देऊ नका. कुठल्याही नराधम असेल, भले कोणी असू द्या, जो स्त्रीवर अत्याचार करेल, बलात्कार करेल, त्याला जागेवर ठोकला पाहिजे. हेच स्वराज्य आहे. आज 77-78 वर्ष झाले आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, पण आपली स्त्री, आपली बहीण सुरक्षित आहेत का याचा विचार का करत नाही तुम्ही? हा, हे Datta Gade आणि त्यांच्यासारख्या नराधमी अवलादी कस काय जन्माला येत आहेत? कस काय येत आहेत? कारण यांना कायद्याची वचक राहिली नाही, यांना भीती राहिलेली नाही की आम्हाला कायदा रस्त्यात तोडवेल, आम्हाला उभं राहावं लागेल. यांना वाटतंय कायदे आमच्या बापाचे आहेत. कायदे कुणाच्या बापाचा नाही, हे ध्यानात ठेवा. आणि सीएम साहेब, गृहमंत्र्यांना एक विनंती करतोय, तुम्हाला माझी दखल घ्यावाच लागेल. तुम्ही जर दखल नाही घेतली तर आम्ही सरकारची दखल घेऊ, मग आमच्या पद्धतीने घेऊ.